जीवन संजीवनी स्पिरुलिना. तर आपण कोणत्याही आजारातून कायमचा आजारमुक्त होऊ शकतो, निरोगी आपण जगू शकतो. आणि ही संजीवनी आपल्याला एक वरदान ठरलेली आहे. हे वरदान जर तुम्हाला पाहिजे असेल, दिलेल्या नंबरती व्हॉट्सअप करा, कॉल करा. निरोगी आजारमुक्त आयुष्य तुम्ही जगू शकता.
हा, दोन आल्या होत्या ना.
हां हां.
आता चार पाठवा.
बरं बरं, चालेल, पाठवेल मी चार, काही प्रॉब्लेम नाही.
मित्राला मित्राला हा.
पर काय रिझल्ट म्हणता मला जरा सांगा ना, तुमचं काय बुवा नेमकं?
रिझल्ट तर चांगला आहे बाबा, मला त्या हे झाला, त्याच्यामुळे मित्रांना मी बोललो, ते मित्रांनी एक बाटली घेतली माझ्याकडून.
हां हां.
हम्म. त्यांनाही बरं वाटलं ते औषध.
अच्छा अच्छा, काय काय त्रास होता जरा मला थोडं सांगा बरं तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला किंवा मित्राला.
हा. कोणाला? नाही, आमच्या मला तर नाही त्रास काही, पण आमच्या मिसेसला दम्याचा वगैरे त्रास आहे ना.
कशाचा?
दमा, खोकला, दमा.
हां हां, दमा.
हम्म.
अच्छा, मग किती टक्केपर्यंत आराम वाटतोय आता?
जवळजवळ पन्नास टक्के आराम.
पन्नास टक्के वाटतंय व थकवा वगैरे गेला असेल.
हा. हो, थकवा बिकवा फार नाही जाणवत नाही आता.
अच्छा, म्हणजे इम्युनिटी पॉवर वाढली असेल, रक्त वाढलं असेल.
हा हा नाही, उत्साह तरतरी.
नाही, बिलकुल बऱ्यापैकी रिलीफ मिळेल त्यांना, कंटिन्यू करा म्हणा. काय सप्लिमेंट आहे ते, काही औषध नाही, आपण औषध नाही देत, सप्लिमेंट देतो ना.
हा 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 हा.
पण बॉडीला पूर्ण रिकवर करतं ना ते, जे जे जिथं जिथं प्रॉब्लेम आहे तिथं तिथं त्यातले कंटेंट गेल्यानंतर तिथं रिकव्हरी मिळते आपल्याला.
हो हो हो. हा.
मग
ते आम्ही रोज दोन गोळ्या घ्यायला लावतो सकाळी कोमट पाण्यात.
हो, बिलकुल काहीच अडचण नाही. दोन ना दुधा दोन गोळ्या हे लावायच्या.
हा हा, फक्त सकाळी दोन गोळ्या ना.
आणि हो बस. मित्राला काय त्रास होता?
हा. नाही, त्यांच्या वडिलांना त्या हाताला कंप वगैरे होता ना.
काय होतं?
हाताला कंप आहे.
हां हां, म्हणजे मुंग्या येणे, थरथर करणे.
हा, मुंग्या येणे असं ते.
अच्छा, मग वाटतं की त्याच्यामध्ये आराम काही?
आता पहिल्याच दिली मी त्यांना, एक बॉटल दिली, मागच्या वेळेस दोन आणल्या होत्या ना, एक दिली त्यांना.
हां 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 हां.
ते म्हटले अजून मागून घ्या आपल्याला, बघू मग.
बरं बरं, चालतंय. चला, मी पाठवतो परवा दिवशी तुम्हाला.
हा, चार पाठव. हं?
हो, चार बॉटल पाठवतो मी, काही अडचण.
हो.
चालेल, ओके दादा, धन्यवाद.
तुम्ही अगोदर?
हो, घेतलेले.
किती दिवस झाले साधारण?
आता संपली माझी पहिले एक डब्बे.
अच्छा अच्छा. काय त्रास होता आणि कशासाठी केलं तुम्ही?
ते मला थोडस ते बीपीचा थोडासा त्रास होता आणि शुगर होण्याची शक्यता सांगितली.
बर बर. मग आता?
नाही, घेतो आता, हे कंटिन्यू करतोय ना.
हा, पण मग एवढं चेक केलंय काही तुम्ही?
नाही नाही, चेक वगैरे काही केलं नाही मी अजून.
हा हा. पण मग काय वाटतंय बा तुम्हाला दोन महिन्याच्या अगोदरची?
नाही थोडं नाही थोडस बरं वाटायला लागलं, म्हणजे माझ्या थोडस पोटात चरबी वगैरे जरा कमी झालेली वाटायली.
बिलकुल. चरबी तुमची कमी झाली असेल, कोलेस्ट्रॉल निघून गेलं आणि थकवा वगैरे गेला.
आणि अं, नाही अजून काय चेक नाही ना, मी म्हणजे मला त्याच्यातून थोडस एनर्जिक झालोय मी, म्हणजे एनर्जी वगैरे वाढली आणि म्हणजे जसं आळस, थकवा किंवा काय होतं का, तो जाणवत नाही मला.
बिलकुल बिलकुल. हम्म हम्म. हम्म हम्म.
थोडस पळापळी जरी केली तरी.
नाही, काही करा तुम्ही, काहीच वाटणार नाही आता. तुम्हाला गोळ्याची गरज पडणार नाही. मी छाती ठोकपणे सांगतो तुम्हाला.
हम्म. ते हे क-
कारण हे अनुभवातून सिद्ध होतं ना.
हम्म मग ते आता कंटिन्यू करायचं आहे मला, तर ते सापडा गेलं मला ते.
नाही, कंटिन्यू करा, तुम्हाला ॲलोपॅथिक गोळ्यांची गरज नाही पडणार.
हम्म, हम्म.
आणि पुढे जाऊन ॲलोपॅथिक गोळ्यांचे साईड इफेक्ट होण्यापेक्षा नॅचरल फूड कधीही योग्य असतं. चालेल बरं, मी तुमचा ॲड्रेस वगैरे बघतो.
चालेल तर ते. हा, ह्या नंबरच आहे, ह्या नंबरवरूनच कॉल केला होता मी.
हो.
आणि मग मला ते पाठवा, मी पैसे वगैरे पाठवतो. मग ते हे पण सापडलं गेलं, पण मला वाटतं क्यू आर कोड पाठवलेलं होतं.
बरं चालेल, बरं मी एकदा चेक करून रिप्लाय करतो तुम्हाला.
हो चालेल, ठीक.
नमस्कार, मी माधुरी टीचर, अकोला येथे राहते. दिवसभराच्या कामामुळे मी इतकी तणावात राहायची की मला खूप थकल्यासारखं वाटायचं. भूक न लागणे, कोरडी त्वचा, परत माझा संपूर्ण शरीर दुखायचं, हातपाय दुखायचे. त्यामुळे मा मी एक एक दिवस मा माझी भेट रंगारी सरांसोबत झाली आणि रंगारी सरांनी मला स्पिरुलिना ह्या औषधीबद्दल सांगितलं, ह्या टॅबलेट्सबद्दल सांगितलं. आणि जेव्हापासनं मी ह्या टॅबलेट्स घेतल्या आहेत तेव्हापासनं याचा रिझल्ट मला खूप छान भेटलेला आहे. आणि ह्या रिझल्टमुळे माझी त्वचा एकदम ग्लोईंग त्वचा होते, केस गळती थांबलेली आहे. शिवाय जो थकवा यायचा तो थकवा येत नाही. आणि हे औषध खूप अतिउत्तम आहे, खूप चांगलं असल्यामुळे सर्वांनी एकदा याचा वापर क वापर करून बघावा असं माझं म्हणणं आहे. Thank you.